एवढं लोड खायला बघा ते ओढना पण.
हा.
एवढं फिरून आले 500 रुपये.
आहे ना.
एवढं फिरून आले 500 रुपये. माझा मित्र एक गणपतीपुळ्याला गेलता.
जबाबदारीचं काम आहे ना ते.
माझा मित्र की नाही ह्याला गणपतीपुळ्याला गेलता.
हा.
तर 2200 रुपये होते तिकीट.
2200 रुपये तिकीट. तिथे कस्टमर कमी असणार, त्यामुळे गणपतीपुळ्याला महाग आणि कोलवाला कसं फेमस सिटी आहे ना, फेमस बीच आहे ना, त्यामुळे थोडेसे कमी.
ठीक. हा.
500 रुपये कमी आहेत लोकांसाठी, श्रीमंत लोकांसाठी खूप कमी आहेत. हे असेच उडवतात असे.
काहीच नाही. 50 रुपये असतात त्याच्यात.
टीप देतात हॉटेलमध्ये जाऊन 500 रुपये लोक, श्रीमंत लोक हे.
हा.
आणि ही श्रीमंत लोकांची संस्कृती अशी नागडे उघडे कपडे घालायचे.
होय.
ते गेले नाही का आपल्या समोर फॉरेनर्स, हे तरी त्यांनी चांगले कपडे घातले होते, ते लोक अजून कमी कपडे घालतात.
हम्म. होय.